कोल्हापुरातील shivaji पार्क परिसरातील पंचशील हॉटेल चौक, CBS stand रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची ये-जा असणारी आणि याच चौकात ST buses व KMT buses आणि अन्य अवजड वाहनांमुळे होणारी वाहतुकीची कोंडी आणि नेहमी होणारा अपघात याच्या विरोधात आज युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवा सेनेने आक्रमक पवित्रा घेत तेथून वळण घेणाऱ्या वाहनांना ताराराणी चौकाकडे पाठवत तेथून वळण घेऊन येण्यास भाग पाडलं. बंद करा, बंद करा, जीवघेणी वळणं बंद करा अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या अवजड वाहनांनी घेतलेल्या टर्नमुळे अनेकदा अपघात आणि नागरिक जखमी होत असल्याच्या घटना घडत होत्या. या विरोधात आज युवा सेना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. घरातूनच राजकीय वारसा मिळालेल्या युवा सेनेचे कोल्हापूर शहर सरचिटणीस विपुल भंडारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनानंतर सर्व भंडारे यांच्यासह युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्याशी याबाबतीत भेट घेऊन चर्चा केली व सदर गोष्टीचं गांभीर्य त्यांना भंडारे यांनी पटवून सांगितलं. यावेळी PI More यांनी सदर बाबतीत ST महामंडळ तसेच इतर संबंधित घटकांना या संदर्भात सूचना दिल्या असल्याचं सांगून भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना दिलं. या शिष्टमंडळात युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अविनाश कामते, शहर प्रमुख पियुष चव्हाण, शिवसेनेचे रुपेश इंगवले, युवा सेना उत्तर विधानसभा अध्यक्ष शैलेश साळोखे, सरचिटणीस दादू शिंदे, युवती सेना शहर प्रमुख तेजस्विनी घाटगे, उपशहर प्रमुख वल्लारी वाले, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया समन्वयक सौरभ कुलकर्णी, शहर समन्वयक मंगेश चितारे, उपशहर प्रमुख अभिषेक ढेरे, उपशहर प्रमुख विनायक मंडलिक, उपशहर प्रमुख आफान बागवान, समरजित मोहिते, वैष्णव गवळी, आदित्य शिंदे, रत्नदीप शिंदे, वैभव माने, सुमित मधाळे आदी उपस्थित होते.